नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता मी आमच्या गावी आहे, म्हणजे आरेला, आरे तालुका Devgad, जिल्हा Sindhudurg या ठिकाणी. आणि आत्ताच ना एक गाडी आली होती आणि त्या गाडीवाल्यांनी सांगितले की आमच्या सड्यावरती 3 गवेरेडे दिसले आहेत. म्हणजे एक कार आता सड्यावरून पास झाली, त्या कारमधून त्या लोकांनी बघितलं की 3 गवेरेडे आहेत आणि त्यांनी आता जस्ट आम्हाला सांगितलं की 3 गवेरेडे आहेत. तर आता आपण चाललो आहे सड्यावरती आणि बघूया ते गवेरेडे. आता सध्या काय आलं की कोकणात सगळीकडेच म्हणजे गावोगावी गवारेडे आणि माकडांचा खूप त्रास वाढला आहे. तर आता आम्ही पहिल्यांदा ते शहानिशा करणार आहोत की ते गवारेडे तिकडे आहेत का, आणि त्याच्यानंतर आपण वन विभागाला सुद्धा कळवणार आहोत आणि त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत की या संदर्भात आपण काय करू शकतो, कारण हा प्रॉब्लेम आता प्रत्येक गावामध्ये आहे आणि प्रत्येक गावामध्ये आता गवेरेडे आणि माकडे यांचा सुळसुळाट झालेला आहे. त्याच्यामुळे बघूया काय आहे ते. आता पहिल्यांदा ते गवेरेडे कुठे आहेत ते बघूया. त्यांनी जो स्पॉट सांगितला त्या ठिकाणी आपण चाललो, सड्यावरती चाललो आहे आणि तिकडे जाऊन ते गवेरेडे दिसतात काय बघूया आणि त्याच्यानंतर आपण वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून संपूर्ण माहिती घेऊया, जेणेकरून तुम्हाला सुद्धा या म्हणजे अशा गवेरेड्यांचा त्रास होत असेल तुमच्या गावामध्ये तर तुम्हाला सुद्धा एक माहिती मिळेल की कशा प्रकारे आपलं सरकार त्यावरती कारवाई करते ते. तर आता आपण वरती चाललो आहे सड्यावरती आणि ते संपूर्ण माहिती घेऊया प्रकरणाची.
नाही नाही, सगळा सेफ्टी.
भारी काढते, सोडून काढते.
एक काढू होतो.
हा.
12 अंगणा तो बाहेर भरायचो.
नाही हा.
मी काय म्हणतोय,
हां.
वर राहू, टेम्पो राहू होतो. वर करा, समजा घाबरा नको ना, पकडं नाही, चालू नाही.
जातो
जातो जातो जातो.
तीन गवारेडे आहेत आतमध्ये झाडीत, 3 गवारेडे झाडीत आहेत. साधारण फुटेज मिळाले पण झाड भरपूर आहे. एकाचा पाय तू गेलो पायावालो.
गेलो.
हरगो पाय पांढरे सगळे.
खालती.
अरे आता मस्त चलवते, आम्ही दिसले होते, अरे येऊन थांबले, इली थोडीशी गावली पण आता
तुका सुटी गेली.
आता बघू चला.
मी आरेच्या सड्यावरती गेलो होतो आणि 3 गवारेडे भेटले, त्याचं फुटेज भेटले आणि इकडे वनरक्षक पण आले. आता महेश पटवे जरा माहिती सांगतील पहिल्यांदा, नंतर आपण वनरक्षकाकडून अधिक माहिती घेऊया.
आम्ही <clears throat> आमच्या कामानिमित्त निरोम गावी जात होतो आणि जातानाच त्या आरेच्या आमच्या सड्यावरती 3 गवारेडे, एक छोटं आणि 2 मोठे गवारेडे होते. हे दोन्ही गवारेडे त्या ठिकाणी दिसले. त्यानंतर आम्ही ताबडतोब Kankavali वन अधिकाऱ्यांना फोन केला. त्यावेळी आपले वनपाल राठोड साहेब हे Devgadला असतात, Devgadचं काम ते पाहतात. मग त्यांना ताबडतोब बोलवल्यानंतर ते या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलेले आहेत. त्यांनीसुद्धा या ठिकाणी जे गवारेडे होते त्यांची पाहणी केली आणि आम्हा ग्रामस्थांना त्यांनी एक विनंती केली, शेतकऱ्यांना एक सांगितलं आहे की गवारेड्यापासून आपण जास्तीत जास्त दूर अंतरावरती थांबा, अशी त्यांनी आम्हाला सर्वांना माहिती दिलेली आहे. आणि कोणत्याही जनावरापासून आपण लांब राहिलं तर माणसाला कोणतीही हानी होऊ नये या दृष्टिकोनातून त्यांनी आम्हाला काही उपाययोजना या ठिकाणी सांगितलेल्या आहेत.
आणि आम्ही त्यांना त्यांना काही प्रश्न विचारले की आता काजूचं आणि आंब्याचं नुकसान झाल्यानंतर काय पर्याय आहे पुढे? तर शासन स्तरावरून जर आपण पंचनामा केला तर पंचनामा केल्यानंतर आपल्याला शासनाकडून याबद्दलची नुकसान भरपाई दिली जाते त्यांच्या निकषानुसार आणि नियमानुसार.
बरं.
तसेच वानरांबद्दल सुद्धा आम्ही त्यांच्याकडे चौकशी केली की जे आता छोटी म्हणजे वानर जात आहे ती खूप उपद्रव करीत आहेत. या ठिकाणी कुळीथ, त्याच्यानंतर आंबा, फणस, नारळ इत्यादी जी आमची इथे प्रमुख उत्पादन मिळणारी जी साधनं आहेत त्यांच्यावरच त्यांचा जास्त अटॅक असतो. आणि म्हणूनच आम्ही कालसुद्धा ग्रामसभेमध्ये विषय घेतला आणि साहेबांना आज या ठिकाणी आम्ही बोलवलेलं आहे की ह्या सर्वांचं जरा उपाययोजना आपण या ठिकाणी करावी. तर साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की वानरांसाठी आपण सापळे, जे आता नवीन पद्धतीचे सापळे आलेले आहेत ते वानरांना या ठिकाणी पकडणार आणि दूरवर नेऊन सोडणार, अशा पद्धतीची सुद्धा उपाययोजना आपल्याकडे शासनाने केलेली आहे.
हां हां.
तरी हां, तरी या सर्व ग्रामस्थांनी याची नोंद घ्यायची आहे की आपल्याला जवळ साहेब परिपूर्ण त्याचा पाठपुरावा करत आहेत आणि आपण शेतकरी, ग्रामस्थ, तसेच सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायती सर्व सदस्य या सर्वांचं या ठिकाणी चांगल्या प्रकारे सहकार्य आहे आणि गावातील लोकांना सहकार्य करून कोणती कोणती उपाययोजना करायची हे सर्व ते सांगत आहेत.
नवीन नियमावली आली तशी ना? ओके,
आता यापुढे आपले जे साहेब आहेत ते जरा मार्गदर्शन करतील.
सांगतोय बरं. हां, आणि साहेबांनी ताबडतोब फोन उचलला आणि ते ताबडतोब एका तासात हजर झाले आरे गावात. धन्यवाद साहेब त्याच्याबद्दल, कारण तुम्ही ताबडतोब कार्यवाही केली.
नमस्कार.
आता मला सांगा की हा जो प्रॉब्लेम आहे तो आता लोकांची, तुमच्या म्हणजे आमच्याच गावाची नाही, अनेक गावाची समस्या आहे, तर लोकांना तुम्ही काय सांगाल या प्रॉब्लेमबद्दल, म्हणजे ह्या वन्य प्राण्यांबद्दल? आणि
वन्य प्राणी हे सगळे पूर्वीपासून आहेत. आत्ता त्यांची जरा संख्या वाढल्यामुळे आपल्या लोकवस्तीमध्ये लोकांच्या संपर्कात रस्त्यावरती आडवे येणे जाणं त्यांचं चालू असतं. त्यामुळं ज्या वेळेला आपण एखाद्या दाट जंगलातून लोकवस्तीपासून दूर असताना प्रवास करताना वगैरे सावकाश गाडीवर वाहने वगैरे चालवावी, येता जाता हॉर्न वगैरे वाजवावा की जेणेकरून समोरच्या प्राण्याला समजेल की कोणतरी येतोय पुढून.
समजेल, बरोबर.
त्यामुळे वाहने सावकाश चालवावीत. आणि गवारेडा हा पटकन माणसावरती अटॅक करणार नाही, परंतु आपण त्याच्या रस्त्याला आडवे पटकन जर सापडलो नाही, गपचूप कोणताही आवाज न करता त्या समोर जर गेलो किंवा तो येण्याच्या मार्गाला आपण विरोध करत असेल तर तोच आपल्यावरती हल्ला करू शकतो.
त्याच्या मार्गात आलो तर हां.
नाहीतर आजपर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये असे कुठलीही घटना स्वतःहून वस्तीमध्ये पण घुसले नाहीत किंवा स्वतःहून माणसावरती हल्ला केलेला असं एकही आपल्याकडे उदाहरण नाही आहे.
वस्तीत असे घुसले नाही, स्वतःहून घुसत नाही ते. हां, हल्ला केला नाही, बरोबर.
त्यामुळे घाबरून जाण्याची काही
हां, नाही सध्या गावात भीतीचं वातावरण आहे गवारेड्यामुळे, म्हणून ते बरोबर आहे.
म्हणजे हो, भीती असली तरी गवारेडा हा तसा घाबरटच प्राणी आहे. तो पटकन माणसाच्या किंवा लोकवस्तीत चुकून आला तर येतो, नाहीतर माणसापासून दूर राहण्याचा प्रयत्न करतो.
दूर राहतो, बरोबर.
आता माकडांविषयी, माकडं ही पूर्ण आपल्या जिल्ह्यामध्ये उपद्रवी झालेली आहेत. लाल माकडं शेती नुकसान, फळबागायतीचं वगैरे मोठ्या संख्या वाढल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे.
संख्या पण वाढली आहे त्याची पहिल्यापेक्षा.
नुकसानीनुसार नारळ फळांना वगैरे शासनामार्फत भरपाई दिली जाते. आणि आता पकड मोहीम सुरू झालेली आहे जिल्ह्यामध्ये, त्यामुळे
घरातल्या वस्तू नेतात साहेब.
आता भरपाईसाठी काय प्रोसेस आहे तुमची? ग्रामपंचायतीला कळवावं लागणार ना?
हां, आता भरपाईसाठी गवारेड्याने वगैरे काजू, आंबाची कलमं, इतर काय भात शेती, भुईमुग, कुळीत वगैरे खाल्लं तर त्यांना पर गुंठा आणि कलमांना, झाडांना वगैरे प्रति झाड असे नुकसान भरपाई मिळते. हां, आणि माकडापासून नारळांना ग्रामपंचायतीला कळवलं तरी चालेल, आम्हाला फोन करून सांगितलं तरी आम्ही येऊन जागेवरती पंचनामा वगैरे करून आपल्याला एक महिन्याच्या आत नुकसान भरपाई आपल्या अकाउंटला येते.
आणि मग ती ग्रामपंचायतीला कळवायचं आपण पहिल्यांदा. ओके, तुम्ही आता Devgad तालुका सांभाळता ना?
हा, मी Devgad तालुक्यामध्ये माझ्याकडे एक
मग तुमची हेल्पलाईन नंबर आहे की तुमच्या पर्सनल नंबरवरती कॉल करायचा?
पर्सनल नंबरला केला तरी चालतो, ऑफिसच्या नंबरला केला तरी चालतो.
हां, दोन्ही नंबर सांगा जरा.
हो, 9673501768 हा माझा नंबर आहे. ह्याच्यावरती कधी कॉल केला तर आपला कॉल.
Devgad तालुका तुमच्या अंडर आहे सध्या.
हा, Devgad तालुक्यातले 40 गावं माझ्याकडे आहेत.
ओके ओके.
हो, तो हेल्पलाईन नंबर आहे तो 1926 नंबर आहे.
आणि हेल्पलाईन नंबर? हां,
तो आपल्याकडे काय एमर्जन्सी घटना घडली तर त्याच्यावरती तात्काळ आपल्याला ॲक्शन.
1926वरती कॉल करायचा, म्हणजे जवळचे लोकल जे असतील ते कॉन्टॅक्ट करणार.
हो, हां, मला
ओके, तर अशा प्रकारे शासन सध्या तजवीज करत आहे, कारण प्राण्यांचा म्हणजे वावर वाढला आपल्याकडे आणि आता दिवसाढवळ्या आपल्याला पूर्वी दिसायचे नाही, पण आता दिवसाढवळ्या दिसत आहेत सगळीकडे.
हो दिसत आहेत.
नमस्कार.
धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
या ठिकाणी वनपाल म्हणजे अधिकारी आलेले आहेत आणि त्यांना आम्ही पत्रव्यवहार करत आहोत.
नमस्कार.
त्याबद्दल माननीय वनपाल अधिकारी Kankavali, जिल्हा Sindhudurg, विषय माकड पकड मोहीम राबवण्याबाबत. महोदय, आपणास कळविण्यात येते की आरेगाव हा शेतीप्रधान गाव आहे. येथे बारमाही शेती केली जाते. म्हणून भुईमुग, कुळीथ, नारळ बाग, भाजीपाला, चवळी, नाचणी, आंबा, काजू इत्यादी या सर्व शेतीचे माकड व वानर यांच्याकडून अतोनात नुकसान केले जात आहे. त्यामुळे येथील शेतकरी हवालदिल झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेले पीक माकड म्हणजेच वानरांमार्फत उद्ध्वस्त केले जाते व घरांचे नुकसान केले जाते. आपण आपल्या विभागामार्फत शिरगावसारख्या आपण आपल्या विभागामार्फत गावात माकड पकड मोहीम राबवलेली आहे. त्याच धर्तीवर आमच्या आरे गावामध्ये सदर मोहीम लवकरात लवकर राबवावी. तसेच Devgad Kankavali विधानसभेचे आमदार नितेशजी राणेसाहेब यांना देखील सदर मोहिमेचे वन विभागाला सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे आमचा अर्ज सहानुभूतीपूर्वक विचार करून लवकरात लवकर कारवाई करावी अशी विनंती आपल्याला या पत्राद्वारे आम्ही करत आहोत.
तर अशा प्रकारे यांना पत्र दिलेलं आहे ग्रामस्थांतर्फे आणि ग्रामपंचायतमार्फत, त्याच्यावर ते लवकरच कारवाई करतील.